पावसाळ्यात कोकण आणि आजूबाजूच्या भागात तवस खूप भरभरून दिसतं. त्याचे अनेक गोड पदार्थ केले जातात, पण गोड पदार्थ फारसे खाल्ले जात नाहीत आणि तवस बरंच मोठं असतं, म्हणून मी त्याचे पराठे करून पाहिले आणि ते खूपच छान झाले. चला बघूया कसे करायचे तवसाचे पराठे. तुमच्याकडे तवस नसेल तर मोठी काकडी किंवा दोडकं वापरूनही असे सेम पराठे करता येतील. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. हे पहा, हे मोठं तवस, याची देठं काढून याचे मोठे मोठे तुकडे करून घेऊ. यात भरपूर बिया असतात, त्या काढून टाकू. किसणीवर तवस असं किसून घेऊया. साल काढलेलं नसलं की तवस असं पूर्ण किसणं सोपं जातं. पराठे करण्यासाठी हे सगळं नेहमीचं साहित्य लागतं. मिक्सरच्या छोट्या भांड्यात एखादा टीस्पून जिरं आणि बारा पंधरा लसूण पाकळ्या घालू. कोथिंबिरीच्या कोवळ्या काड्या बारीक चिरून घेऊन त्याही मिक्सरच्या भांड्यात घालू. पाच सहा मिरच्यांचे तुकडे करून घेऊ. कोथिंबीर चिरून घेऊ. कोथिंबीर सोडून बाकी सगळं मिक्सरवर बारीक करून घेऊ. हे पहा, ही साधारण दोन अडीच वाट्या साधी कणिक आहे. त्यात पाव वाटीहून थोडी जास्त तांदूळ पिठी घालू. त्याहून थोडं जास्त बेसन आणि ज्वारीचं पीठ घालू. अर्धा टीस्पून ओवा आणि हळद घालू. चिरलेली कोथिंबीर आणि आपण वाटून घेतलेला हिरवा मसाला घालू. मीठ घालू. दीड दोन टेबलस्पून तेल घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता हे पीठ भिजवलं जाईल इतका तवसाचा किस घालून कणिक भिजवून घेऊ. यात पाणी अजिबात नसल्यामुळे पराठ्याला खूप छान चव येते आणि हा पराठा फ्रीजबाहेर एक दोन दिवस टिकतोही. आता वरून परत थोडं तेल घालून कणिक झाकून ठेवू. ही कणिक भिजवायला आपल्याला दोन अडीच वाट्या तवस लागलंय. आपण पीठ भिजवलं होतं त्याला तासभर झालाय. हे पहा, कणिक थोडी तेवली आहे, म्हणजे थोडी जास्त पातळ वाटतीये. आपण यात एखादा डावभर साधी कणिक घालून पीठ परत एकदा मळून घेऊ. त्याचा छोटा उंडा करून त्याला सगळीकडून पीठ लावून घेऊ. हलक्या हाताने छोटी पोळी लाटून त्याला तेल लावू. त्यावर थोडं पीठ भुरभुरून घडी करू. परत तेल आणि पीठ भुरभुरून घडी करू. त्रिकोणी घडी हाताने सारखी करून लाटून घेऊ. लाटताना नेहमीसारखं लागेल तसं पीठ लावू. आता हा पराठा जास्त सुबक दिसण्यासाठी एक डबा वापरून पराठा असा कातून घेऊ. हे बघा कसा सुबक दिसतोय पराठा. तापलेल्या कास्ट आयर्नच्या तव्यावर पराठा भाजून घेऊ. दोन्हीकडून थोडा थोडा भाजला गेला की तेल लावून खमंग भाजून घेऊया. आवडीप्रमाणे तुम्ही असा न कातताही पराठा करू शकता. हे बघा, आपला खमंग आणि चविष्ट असा तवसाचा पराठा तयार आहे. अशा पराठ्याबरोबर दही, लोणचं आणि छुंदा असला की वाह क्या बात है. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking.